पोलीस स्टेशनच्या कारवाईने तंबाखू माफियांचे धाबे दणाणले. पिंपळनेर पोलीस स्टेशनची मोठी कारवाई, लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त. पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या पथकाने एका मोठ्या कारवाईत सुमारे सदुसष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध सुगंधित सुपारी आणि सुगंधित तंबाखूचा समावेश आहे. या कारवाईमुळे तंबाखू माफियांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस निरीक्षक श्री किरण बर्गे यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की गुजरातकडून पिंपळनेर मार्गे सटाण्याकडे एका ट्रकमधून अवैध सुगंधित सुपारी आणि तंबाखूची वाहतूक होणार आहे. या माहितीच्या आधारावर सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक भूषण शेवाळे आणि त्यांच्या पथकाने पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास सापळा रचला. त्यांनी एम एच अठरा बी जी चौतीस त्र्याहत्तर या क्रमांकाच्या ट्रकचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी केलेल्या तपासणीत परचुटन बॉक्सच्या आत लपवलेल्या मोठ्या गोण्या आणि लहान प्लास्टिक पिशव्यांमध्ये त्रेचाळीस लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपयांची अवैध सुगंधित सुपारी आणि तंबाखू आढळून आली. यासह आठ लाख चौपन्न हजार रुपयांचे परचुटन बॉक्स आणि पंधरा लाख रुपयांचा मालवाहू ट्रक असा एकूण सदुसष्ट लाख एकवीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अज्ञात चालकाविरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे करीत आहेत. ही मोठी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.